नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल काल हाती आला आहे. या निकालात आश्चर्यकारक असा निकाल लागला असून महायुती या ठिकाणी भरघोस मतं घेऊन या ठिकाणी एक हाती सत्ता स्थापन करताना दिसत आहे, तर महाविकास आघाडीचा या ठिकाणी मोठा पराभव झाल्याचा दिसत आहे. महाविकास आघाडी विरोधात सुद्धा बसणार नाही अशा प्रकारची स्थिती आता या महाविकास आघाडीची झाली आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने एवढं वातावरण असताना आणि महायुतीच्या विरोधात प्रचंड नाराजी असताना देखील असा निकाल लागला कसा, अशी प्रकारचे विचार, अशा प्रकारचा चर्चा आता महाराष्ट्रभर होऊ लागली आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे शिवसेना नेते संजय राऊत यांनी देखील मोठे वक्तव्य केले आहेत. हा निकाल लागला नसून हा निकाल लावून घेतला आहे. हा अदानी आणि मोदींनी लावलेला निकाल आहे. हा निकाल आम्हाला मान्य नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केले आहे. मित्रांनो, बघूया संजय राऊत नेमकं काय म्हणाले. या निकालामागे खूप मोठे कारस्थान आहेत. हा निकाल लावून घेतलेला दिसतोय. महाविकास आघाडीला तुम्ही जर पंच्याहत्तर ते शंभर जागाही देत नसाल तर हा निकाल ठरवून लावला आहे. निकाल मान्य नाही, हा जनतेचा कौल नाही, अदानी आणि टोळीचा कौल आहे, अशा प्रकारचं तिखट शब्दामध्ये संजय राऊत यांनी या संदर्भात वक्तव्य केलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरोखरच हा निकाल जनतेचा आहे की हा निकाल लावून घेतलेला आहे? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.